अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनवाढीबाबत मोठा संप. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर संप काळातील आश्वासनाची पूर्तता करा, सीटूच्या नेतृत्वात मागणी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मानधनवाढ तसेच संपकाळात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे क्रोधित झालेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी मंगळवारी 6 ऑगस्टला जिल्हा कचेरीसमोरील मोर्चा काढला. यावेळी शासनाने अर्थसंकल्पात दर्शविलेल्या तरतुदींच्या पत्रांची होळी करण्यात आली. सीटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सुभाष पांडे, जिल्हा सचिव कॉम्रेड सुनील देशमुख, अंगणवाडी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश सोनुले, जिल्हा सचिव पद्माताई गजभिये आदींनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. सीटूच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचारी संघटनेने या आंदोलनाची हाक दिली होती. त्यामुळे जिल्हाभरातील अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. गेल्या काही दिवसांपूर्वी सेविका व मदतनीसांनी 4 डिसेंबर 23 ते 25 जानेवारी 2024 असा 52 दिवसाचा संप केला होता. हा संप मिटविताना शासनाने अनेक मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला जाईल असे सांगत त्यावर तात्काळ तोडगा काढू असे म्हटले होते. परंतु 6 महिने उलटल्यानंतरही त्याबाबत काहीच निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे सीटूचे राज्यभरात मोर्चे, आंदोलने सुरू आहेत. दरम्यान अंगणवाड्यांचे संचालन करणाऱ्या एकात्मिक बालविकास योजनेला ICDS या वर्षी 50 वर्षे पूर्ण होत असल्याने या योजनेअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, दरमहा 26,000 रुपये मानधन द्या, सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ग्रॅज्युएटीची रक्कम द्या, ICDSने आयुक्त अनु कुमार यादव व वरिष्ठ अधिकारी यांनी संपकाळात दिलेल्या आश्वासनाची तत्काळ पूर्तता करा आदी मागण्या या प्रसंगी रेटण्यात आल्या. आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या नावे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत विविध मागण्यांचे निवेदन पाठवण्यात आले.